जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर लाडक्या बहिणींना काय काय फायदे मिळणार आहेत, कोणते कोणत्या योजना मिळणार आहेत ते आपण या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, लाडक्या बहिणींचे कायमस्वरूपी हेल्थ कार्ड तयार करून त्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. याची माहिती महिला व बालविकास विभागाचे मंत्री आदित्य तटकरे यांनी केलेली आहे, सांगितलेली आहे. आणि महिला दिन या दिवशी जे काही विशेष चर्चा झाली त्यानिमित्ताने त्यांनी याची घोषणा केलेली आहे. पुढं तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी पिंक ई रिक्षा योजना राबवली जाते. आतापर्यंत जवळपास पाच हजार अर्ज महिला व बालविकास विभागाला प्राप्त झालेले आहेत. यावर्षी दहा हजार पिंक रिक्षा वितरित करण्याचे विभागाचे लक्ष आहे. यातून महिलांना स्वतःचा रोजगार मिळणार आहे. बरं, या रिक्षावरती सरकारकडून तुम्हाला सबसिडी मिळत आहे किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला कर्जही मिळत आहे, पैसेही मिळत आहेत. त्या ते किती रुपये मिळतात यावरचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे वेगळा, तो तुम्ही या पाहू शकताय. पिंक ई रिक्षा योजना, पिंक ई रिक्षा योजना काय आहे, त्याचा फायदा काय, तोटा काय, त्याचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी लागणारे कागदपत्रे आणि सरकारकडून किती मदत मिळणार आहे असा तो व्हिडिओ बनवलेला आहे. तर पुढं काय म्हणलंय, आणखी एक वेगळं काय योजना, सर्वायकल कॅन्सरवर मात करण्यासाठी महिला व बालकल्याण विभाग तसेच आरोग्य विभागात यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यातील नऊ ते चौदा वयोगटातील मुलींना मोफत लस दिली जाणार आहे. अडीच हजार ते बावीसशे ते अडीच हजार रुपयेपर्यंत मिळ असणार ही लस जवळपास पन्नास ते पंचावन्न लाख मुलींना मोफत दिली जाणार आहे. महिला व मुलींसाठी ही योजना खास विशेष राबवली जात आहे. पुढं राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या मातृत्वाचे कर्तृत्वाने व नेतृत्वाने पावन झालेल्या आपल्या महाराष्ट्रातून बालविवाह जाचक अशा विधवा प्रथा, अन्यायकारक अंधश्रद्धा यांचे उच्चाटन करण्यासाठी, मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी व सन्मानासाठी प्रयत्न करणे हे आपले कर्तव्य आहे. त्या दृष्टीने प्रयत्न केले जाणार आहेत. त्यानंतर पुढे बघा, दोन पॉईंट पाच कोटी जास्त पेक्षा जास्त लाभार्थी असलेल्या मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana राबवण्यासाठी मला संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद असं त्यांनी म्हटलेलं आहे. पुढं विविध सरकारी योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक गावात आदिशक्ती समिती स्थापन करण्याचा विचार महिला व बालविकास विभाग करत आहे. त्यानंतर राज्यातील महामार्गावर दर पंचवीस ते पन पन्नास किलोमीटर अंतरावर महिलांसाठी स्वच्छतागृहे उभारण्यात येणार आहेत. शक्ती कायद्यात केंद्र सरकारच्या सूचनेनुसार आवश्यक बदल करून कायदा राज्यात लागू करण्यात येणार आहे. नोकरी करणाऱ्या महिलांच्या सुविधेसाठी चौऱ्याहत्तर वसतिगृहे कार्यरत कार्यरत आहेत. पन्नास नवीन वसतिगृहे सुरू करणे प्रस्तावित आहे. म्हणजे नोकरी करणाऱ्यांच्या महिलांसाठी, घरात घरापासून दूर राहणाऱ्या, शहरात राहणाऱ्या नोकरी करणाऱ्या महिलांसाठी तिथं हॉस्टेलची सोय असते. आता नोकरी करणाऱ्या महिलांसाठी जी काय हॉस्टेलची सोय असते त्यावरचा सुद्धा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकताय.
त्यानंतर बघा, महिलांच्या मदतीसाठी चोवीस तास कार्यरत असलेल्या एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री महिला हेल्पलाईनवर गेल्या वर्षभरात आठ लाखापेक्षा जास्त महिलांनी संपर्क साधलेला आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने लाडक्या बहिणीसाठी लाडक्या बहिणीने आणि महिलांसाठी आदित्य तटकरे यांनी जे काय घोषणा केलेल्या आहेत या महिलांच्या सुविधेसाठी महिलांसाठी या काही योजना आहेत त्या आपण आज या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तर ह्या योजना कशा वाटल्या, याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र आहात का, तुम्ही इंटरेस्टेड आहात का, या संदर्भातली काही माहिती पाहिजे असेल तर कृपया कमेंट करून सांगा, त्यावरची सविस्तर माहिती आपण तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.